नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मकर संक्रांत विशेष अगदी मऊ लुसलुशीत अशी होणारी पुरणपोळी आणि चविष्ट अशी कटाची आमटी बनवूया. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हिला चना डाळ पण म्हणतात आणि ही विदाऊट पॉलिश असल्यामुळे थोडीशी अशी पांढरी दिसते. तर तुमच्या आवडीवर पॉलिशवाली घ्या किंवा विदाऊट पॉलिशची घ्या. तर आता आपण हिला सुरुवातीला आता आपल्याला डाळ शिजून घ्यायची. तर आता हिला स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर डाळही मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवायची, म्हणून हिला गरम पाणी वापरायची गरज नाही लागत. आणि आपल्याला जर पातेल्यात जर डाळ शिजवायची असेल तर मग मात्र उकळत्या पाण्यातच डाळ घालायची, म्हणजे कशी पटकन शिजते. आणि आता आपण याच्यात पाणी घालूया. एक तांब्या मी पाणी घातलेलं आहे. तर हे पहा, डाळीच्या पूर्णतः असं वर येईपर्यंत पाणी घालायचं, कारण ह्या पाण्याची परत मी कटाची आमटी करणार आहे, म्हणून मी पाणी जास्त घातलेलं आहे. तुम्हाला जर आमटी वगैरे करायचं नसेल तर मग डाळ बुडून थोडंसं एक कांडभर पाणी वर येईल एवढंच पाणी घालायचं. आणि आता चांगली आपली डाळ मऊसूत शिजावी म्हणून याच्यात आपल्याला अर्धी पळी असं तेल घालायचं. आता कुकरच्या मध्यम गॅसवर आपण 5 ते 6 शिट्या करून घेऊया, कारण पाणी जास्त घातल्यामुळं कुकरच्या बाहेर येऊ शकतं, म्हणून मध्यम गॅस ठेवायचा. आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण पोळीचं पीठ मळून घेऊया. म्हणजे कसं पीठ जितकं जास्त भिजल तितके पोळ्या अशा मऊ होतात. तर त्याच्यासाठी पहा इथे मी मोजून घेतलेलं नाही, तर अंदाजावरच मी घेतलेलं आहे. तर हे मी 4 चपात्याचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्या प्रमाणावर, आणि एका चपातीच्या प्रमाणावर मैदा घेतलेला आहे. तर असं सगळं मिळून मी 5 चपात्याचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही मोजूनही घेऊ शकता, कारण आपण 5 चपात्याचं जर पीठ मळलं तर त्याच्या 10 पुरणपोळ्या अशा तयार होतात. कारण कसं पुरणपोळीला चपातीच्या अर्धच असं कणकेचा गोळा लागतो, तर तेवढ्या 10 पोळ्या याच्यात तयार होणार. तर आता सुरुवातीला आपण याला काय करूया, याच्यात फक्त आपल्याला मीठ घालायचं, तेल हळद वगैरे आपल्याला याच्यात घालायची नाही. तर असंच मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात आता आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करून चपातीपेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळून घ्यायचं, कारण कसं आपलं पुरण सगळं थंड होईपर्यंत याला अर्धा ते पाऊण तास जाईल. आणि आपण जर पातळ कणिक मळली तर मी ती जास्तच पातळ होईल आणि भिजल्यानंतर घट्ट थोडी कणिक असली तरी ती थोडीशी पातळ होते, म्हणून जरा घट्ट मळायची. तर आपला चपातीचा गोळा पहा असा मळून झालेला आहे. तर इतपत असं मी पातळ ठेवलेलं आहे. तर ह्या हाताला थोडंसं चिटकतंय म्हणून आपण याच्यात आता थोडंसं तेल घालूया.
तेल घालून याचा गोळा करून ठेवूया, म्हणजे कसं हाताला गोळा असा चिटकणार नाही आणि एकदम असा मऊही होईल. तर हे पहा, इतपत असं पातळ आहे, जास्त पातळ पण नाही. आणि तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जर जास्त पातळ पिठाची पोळी जमत असेल तर पातळ केलं तरीही चालतं.
हे पहा, कणकेचा गोळा तयार केलेला आहे आणि याला आता आपण याला झाकून ठेवूया, कारण पूर्ण डाळीची प्रोसेस होईपर्यंत आपण याला झाकून असं ठेवणार आहोत.
तर कुकरच्या आपल्या 7 ते 8 शिट्ट्या होऊन कुकरही थंड झालेला आहे. तर आपण बघूया आता डाळ शिजली का कशी. तर हे पहा, अगदी मस्त आपली अशी हे पहा, अगदी मस्त डाळ शिजलेली आहे. तर आपण आता ही डाळ आपण चाळणीत अशी काढून घेऊया. तर या चाळणीच्या खाली मी एक वाडगा घेतलेला आहे, कारण ते कट गळण्यासाठी. तर आता सगळी डाळ अशी काढून घ्यायची.
तर सगळी डाळ मी काढून घेतलेली आहे आणि ही जवळजवळ 5 ते 7 मिनिटे तर आपल्याला अशीच ठेवायची, कारण 7 ते 8 मिनिटात आपली डाळ पूर्णतः थंड होईल आणि सगळं याच्यातलं कटही असं निथळून थोडीशी कोरडी होईल. तर आपण आता हिला थंड करून घेऊया.
तर पुरणही आपलं थंड झालेलं आहे आणि पुरणाच्या प्रमाणावर पहा तुम्ही, डाळीच्या प्रमाणावर. तर ही डाळ मी या वाटीच्या मापानं 1.5 वाटी अशी डाळ मोजलेली, तर ती पाव किलो डाळ होती. तर या वाटीच्या प्रमाणात मी गूळ मोजलेला आहे. 1.5 वाटी डाळ आहे तर 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे, कारण थोडीशी मला गोडच पोळी आवडते. तुम्हाला जर थोडीशी कमी गोड करायची असेल तर थोडासा गूळ कमी वापरायचा, पण जेवढ्याच तेवढं डाळीच्या प्रमाणावर वापरलं तर अगदी मस्त अशी पुरणपोळी होते. आणि इथे मी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. आता हे पुरण आपल्याला गाळणीतून गाळून नाही घ्यायचं, तर आपण याला मिक्सरला फिरवूया.
आणि त्याच्यासाठी मी मोठ्या मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहे. तर हे मी एकदाच सगळं असं याच्यात घालणार आहे. सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे. तर हा गुळही सगळा घालायचा आणि वेलची पुडं याच्यातच घालायची, म्हणजे कसं अगदी मस्त आपला सगळ्या पुरणाला स्वाद लागतो. तर आता आपण याला बारीक करून घेऊया. तर हे पहा, मिक्सरला मी चमच्याच्या सहाय्यानं खालीवर करून असं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी मस्त असं बारीक झालेलं आहे आणि जास्त पातळही झालेलं नाही. तर आपण आता याला अगदी थोडंसं गॅसवर गरम करूया, कारण मग आपल्या पुरणपोळीत घालण्यासारखं तयार होईल. हे थोडंसं जरा जास्त पातळ आहे. हे आपल्याला ज्या कढईत गरम करायचं त्याच्यात आपण आता हे काढून घेऊया.
तर आता हे सगळं मी याच्यात काढून घेतलेलं आहे आणि हे आता आपण 2 ते 3 मिनिट गॅसवर गरम करूया. तर याला मी 2 ते 3 मिनिट असं मोठ्याच गॅसवर सारखं असं फिरवत गरम करून घेणार आहे. याला फक्त असं कढईला चिटकू द्यायचं नाही. नॉनस्टिकची जर कढई असेल मग त्याला चिटकत नाही आणि हे ॲल्युमिनियमच्या कढईला पण चिटकत नाही. आपण सारखं असं परतत राहायचं. मोठ्या गॅसवर केल्यानंतर काय होतं, पटकन असं आपलं तयार होतं फास्ट. तर याला मी 2 ते 3 मिनिट आता गरम करून घेते. तर 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि मी आता गॅसही बंद केलेला आहे. तर हे पहा, इतपत असं पातळ आहे, तरी पण हे थंड जर झालं, आता आपण थंड केल्यानंतर हे पूर्णतः आपल्या पोळीत भरण्यासारखं होईल. तर आता आपण हे थंड करून घेऊया. तर आपलं पुरणही थंड होत आहे, तोपर्यंत आपण आता कटाच्या आमटीची तयारी करूया. तर कटाच्या आमटीसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी खोबरं घेतलेलं आहे एवढं, कारण मी 4 माणसासाठी कटाची आमटी करणार आहे, त्याच्यावर मी साहित्य घेतलं. तर एवढंसं खोबरं घेतलेलं आहे आणि हे मी डाळ शिजवलेली आपण पुरणाची ती घेतलेली आहे. तर याच्यात मी या चमच्याच्या मापावर 1 चमचा जिरे आणि 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या, कारण ह्या मिरच्या आपल्या आवडीवर घ्यायच्या, ह्या तिखट आहेत म्हणून मी 4च घेतलेले आहेत. आणि इथं थोडंसं आलं चेचून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या. आणि हे मी 2 ते 3 चमचे असं गव्हाचं आपलं पीठ घेतलेलं आहे चपातीचं. तर आणि कोथिंबीर. तर ही मी तुम्हाला कटाची आमटी मराठवाड्यात आमच्या जशी बनवतात तशीच मी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. तर आता आपण हे साहित्य भाजून घेऊया. आता पॅन गरम झालेला आहे, तर याच्यात सुरुवातीला आपल्याला आलं आणि लसूण घालायचा आणि याच्यात आपल्याला 1 पळी तेल घालायचं, कारण सगळा मसाला आपल्याला ह्याच तेलात आता भाजून घ्यायचा. आणि लसूण आणि आलंही परतत आलेलं आहे, तर याच्यात आपल्याला आता हिरव्या मिरच्या आणि खोबरं सोबत घालायचं आणि हेही मस्त खोबऱ्याला गोल्डन रंग येईपर्यंत आपण हे परतून घेऊया. आता खोबऱ्यालाही गोल्डन रंग यायला लागलेला आहे, तर याच्यात आपल्याला जिरे आणि धने घालायचे आणि गॅस आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचा आणि भाजून घ्यायचं. आणि हे मसाले आणखी थोडेसे भाजायला कमी आहेत, तर याच्यात आपण आता ही डाळ घालूया. असे वेगवेगळे मसाले भाजण्याची गरज पडत नाही आमटीला, सगळे असे एकदम भाजले अगदी मस्त अशी आमटी तयार होते.
तर सगळे मसाले भाजलेले आहेत. तर आता मी गॅसही बंद केलेला आहे. याच्यात कोथिंबीर घालायची आणि आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा. तर थंड करण्यासाठी हा मसाला मी एका ताटात काढून घेते. तर मसाला थंड करण्यासाठी काढून घेतलेला आहे. आणि आता आपण ही जी कणिक घेतलेली गव्हाचं पीठ, तर हे आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. याच्यात मात्र तेल वगैरे आपल्याला घालायचं नाही, तर असं सुकंच भाजून घ्यायचं. तर हे पहा, पिठानाही रंग पूर्णतः चेंज केलेला आहे. तर असं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता आपण हे एखाद्या वाटीत काढून घ्यायचं. तर कटाच्या आमटीचा मसालाही थंड झालेला आहे. तर आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊया. अगदी मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा. आणि हा मसाला घातल्यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे, कारण पाणी नसल्यानंतर तो एकदम बारीक वाटला जाणार नाही. तर आता आपण बारीक फिरवून घेऊया. तर हे पहा, मसाला मिक्सरला बारीक करून झालेला आहे. मस्तपैकी असा मी पाणी घालून बारीक केलेला आहे. तर आता आपण आमटीला फोडणी देऊया. तर आमटीच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण 7 ते 8 पाकळ्या लसूण कापून घेतलेला आहे, कारण याच्या फोडणीला आपण जिरे किंवा मोहरी वापरत नाहीत, म्हणून लसूण जास्त वापरायचा, अगदी मस्त अशी चव येते. कोथिंबीर, हळद आणि गरम मसाला. तर याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरे कुठलेही मसाले वापरायचे नाहीत. तर आता आपण फोडणी देऊया. आता टोप गरम झालेला आहे. तर याच्यात आता आपण 1 ते 1.5 पळी तेल घालूया, कारण तेल तुमच्या आवडीवर वापरायचं, कमी किंवा जास्त, कारण आमटीला कट येण्यासाठी मस्त आधी तेल थोडंसं जास्त वापरलंय. आणि याच्यात आता आपल्याला घालायचा कांदा, आणि कांद्यातच आपल्याला लसूण घालायचा, तोही मस्त कांद्यासोबत असा फ्राय करून घ्यायचा. आणि कांदा आणि लसूण दोन्ही गोल्डन रंग येईपर्यंत आपण याला आता मस्त असं फ्राय करून घेऊया. तर हे पहा, लसूण आणि कांद्यालाही गोल्डन रंग आलेला आहे. तर आता आपल्याला हे मसाले याच्यात घालायचे आणि हे मसाले परतून घ्यायचे. हे जास्त परतण्याची गरज नाही, अगदी थोडेसे एखादा अर्धा मिनिट असे परतून घ्यायचे. आणि मसाले परतलेले आहेत. तर आता आपण हे वाटण केलेलं याच्यात घालूया, कारण वाटण आपल्याला परतून घ्यायचं नाही. तर ह्या वाटणात मी कट घातलेला, आपण जो कट डाळ शिजवून घेतलेला तो कट ह्या वाटणात घालायचा आणि डायरेक्ट असं घालायचं.
आणि आता आपल्याला जेवढी आमटी हवी तेवढं याच्यात पाणी घालायचं. मी इतपत तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आपल्याला, सगळी आमटी घालून झाल्यानंतर याच्या प्रमाणावर आपल्याला मीठ घालायचं आणि अशी आमटी ढवळून घ्यायची. ना आता मोठा गॅस केलेला आहे, आमटीला कड येईपर्यंत मोठा ठेवायचा आणि नंतर मग बारीक करायचा. आणि ह्या स्टेपला आपल्याला काय करायचं, आमटी जर जास्त पातळ वाटली तर मग आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं ते मात्र याच्यात पाण्यात खलून थोडंसं घालायचं, म्हणजे अगदी आमटी मस्त अशी तयार होते. तर हे पहा, आमटी मस्त अशी उकळलेली आहे. तर आमटीत कसं सुरुवातीला आपण कट घातल्यामुळे असा फेस येतो थोडासा. आणि ही आता आमटी 3 ते 4 मिनिट अगदी मंद गॅसवर आपण हिला उकळून घेऊया. हिला आता आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया उकळायला आणि आपण आता पुरणपोळी करूया. तर आपलं पुरणही पहा, पुरणपोळीत घालण्यासाठी मस्त असं तयार झालेलं आहे, पूर्णतः थंड झालेलं आहे. तर आता आपण कणिक पाहूया. तर आपण कणिक झाकून ठेवलेली जवळजवळ 1.5 तास झालेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशी कणिक भिजून पातळ झालेली आहे. तर एवढीशी कणिक अशी पातळ झालेली आहे. मला इतक्या पातळ कणकीच्या पोळ्या लाटता येत नाही, म्हणून मी याला थोडंसं पिठाने मळून घेते. तर तुम्हाला जर अशा पातळ कणकीच्या पोळ्या जमत असतील तर केल्या तरी अगदी मऊ अशा होतात. तर मी अगदी थोडंसं याला कोरडं पीठ लावून असं थोडंसं मळून घेणार आहे, म्हणजे गोळे असे हाताला चिटकणार नाही. तर मी थोडंसं पीठ लावून मळून घेतलेलं आहे. तर असं हाताला पीठ लावायचं आणि आपल्याला जेवढा गोळा घ्यायचा, पोळी केवढी करायची त्याच्या मापावर असा छोटा गोळा करायचा. तर एवढा गोळा असला तरी आपली बऱ्यापैकी मोठी पोळी होते. तर असे मी आता याचे सगळे गोळे करून घेते. तर हे पहा, तेवढ्या पिठाचे मी 10 गोळे केलेले आहेत आणि असे मी पुरणाचेही 10 गोळे करून घेतलेले आहेत. तर पुरण ह्या गोळ्यापेक्षा पुरणाचे गोळे मोठे मोठे आहेत. तर हे पहा, तर असं केल्यानंतर काय होतं, आपला हात अजिबात पोळी करताना भरत नाही, नाहीतर मग याची पारी केल्यानंतर पुरणात हात घातला की भरतो. तर आता आपण पोळी लाटून घेऊया. तर पोळीला लावण्यासाठी पहा, इथे मी तेल घेतलेलं आहे आणि तेलात अगदी थोडीशी पाऊण चमचाशी हळद घातलेली आहे, कारण आपण कणकीत वगैरे हळद घातली नाही तर पोळी आपली अशी पिवळी धम्मक दिसण्यासाठी मी याच्यात थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. तर मी कणकीचा गोळा घेतलेला आहे आणि हे मी पोळी लाटण्यासाठी सुकं पीठ म्हणजे मैदा वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर मैदा वापरा आणि गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालतं.
तर अशी लाटून घ्यायची. अगदी पुरण भरण्याची मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते, ज्याला अशी पारी जमत नाही त्याला. आणि असा पुरणाचा गोळा ठेवायचा आणि आपण असा मोदक भरतो त्याप्रमाणे असं भरून घ्यायचं. असं एक एक धरून असं एक बघा असं. आणि हे वरचं पीठ आपल्याला काढून नाही घ्यायचं, तर इथंच असं दाबायचं. हे पहा, अगदी सहज असा उंडा तयार होतो. तर हे पहा, अगदी सहज असा आपला उंडा असा तयार झालेला आहे. आणि आणखी एक मी तुम्हाला दाखवते करून. तर पिठात असा गोळा घोळून घ्यायचा आणि अशी चपाती लाटून घ्यायची. अगदी पटकन हातालाही चिटकत नाही आणि मस्त अशी पोळी तयार होते. याच्यात असं मांडायचा. आपण सगळी सुरुवातीला तयारी करून घेतलेली आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, अजिबात पोळीही फुटत नाही. तर असं दाबायचा. नवीन करणाऱ्यालाही अगदी सहज अशी पुरणपोळी तयार करता येईल. तर आता आपण हिला लाटून घेऊया. तर लाटण्यासाठी अशी पिठात घालायची आणि मस्त हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची. आणि पोळी लाटताना काय करायची, पोळी उलट सुलट करायची, म्हणजे दोन्ही अंगानं कशी मस्त अशी फुगते. तर हे पहा, तेवढ्या उंड्याची अशी आपली पोळपाटभर अगदी पोळी तयार झालेली आहे आणि अगदी कुठेही आपल्याला फुटलेली अजिबात दिसत नाही, ह्या साईडने पण नाही, इकडून पण नाही. तर आता तवा तापत ठेवलेला आहे, तर हिला आपण भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, याला मी अगदी थोडंसं तेल लावलं होतं, त्यामुळे थोडासा पिवळसर झालेला आहे. तर आता आपण ही पोळी अशी घालायची. तर सुरुवातीला आता मध्यम गॅसवरच आपल्याला ही भाजायची, कारण ॲल्युमिनियमचा तवा असल्यामुळे जास्त पटकन गरम होतो. तर आपण हिला आता पलटून घेऊया. आता पलटून घेतलं की हिला असं मस्त तेल लावून घ्यायचं, कारण ॲल्युमिनियमचा तवा असल्यामुळं थोडा जास्त गरम झाला, त्यामुळं पोळी चिटकल्या गेली. तर असं दोन्ही अंगानं मस्त याला तेल लावून घेऊया. तेलाच्या जागी तुम्ही तूपही लावू शकता. तर हे पहा, दोन्ही अंगाने आपली पोळी अगदी मस्त अशी भाजलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. आणि आता मी तुम्हाला दुसरी पोळी लाटून दाखवते.
तर ही पोळी लाटून झालेली आहे. तर आता आपण ही भाजून घेऊया. तर आता आपण हिला पलटी करून घेऊया. आणि एकदा पलटी केली की असं तेल लावून घ्यायचं. आणि आता दुसरे अंगण आपण अशी पलटी करून घेऊया. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या पोळ्या तयार होतात. तरी पहा, मस्त आपली अशी पोळी फुगलेली आहे. आणि आपण पुरण परतून घेतल्यामुळं 2 ते 3 दिवस आपल्या पोळ्यांना काही होत नाही, फ्रीजशिवाय अशाच टिकतात. अगदी मस्त अशा मऊ लुसलुशीत तयार होतात. तर ही पोळी आपली भाजलेली आहे. तर आता मी अशा प्रकारे सगळ्या पोळ्या अशा करून घेते.
तर हे पहा, सगळ्या पोळ्याही आपल्या करून झालेल्या आहेत आणि कटाची आमटीही आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही पण आपलं तयार झालेलं आहे. अगदी मस्त अशा पोळ्या होतात लुसलुशीत. तर हे पहा, अगदी कमी तेलात मी केलेल्या आहेत. तर हे पहा, अगदी थोड्याशा तेलात. तर आजची पुरणपोळीची आणि कटाच्या आमटीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.